मी आहे आदित्य. सर्वांना हाय आणि नमस्कार. मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. एकदा एक गरीब माणूस राहत होता गावी. त्याचं गाव खूप लहान होतं आणि तो खूप कष्ट करायचा. त्याला दोन मुलं होती. त्याचा एक मुलगा लहानपणीच वारला. एक मु एका मुलाला त्याने खूप कष्ट करून शाळेत शिकवलं. त्याच्याकडे फक्त अडीच गुंठे जमीन होती आणि तो पण त्याच्यात तो खूप सुखी होता. तो तो कधीच आपल्याला हे मिळलं नाही, ते मिळलं नाही अशी किरकिर करायचा नाही. त्याचा मुलगा मोठा होऊन खूप मोठा बिझनेसमॅन झाला. त्याचे खूप अशा इमारती होत्या, खूप धंदे होते, त्याचे गाळे खूप होते, खूप खूप काही त्यानं कमवलं होतं. त्याला एक मुलगा झाला. त्याच्या त्याचे वडील वारले. त्याने त्यांच्या वडिलाच्या नावाने खूप साऱ्या इमारती, हॉस्पिटल, दवाखाने, बंगले, राहण्याच्या इमारती बांधल्या. आणि एक दिवशी त्याच्या मुलाला पिझ्झा खावासा वाटला, त्यामुळे तो हट्ट करू लागला आणि तो पिझ्झा खायला गेला. तिथे वेटर म्हणाला, कोणता पिझ्झा देऊ? तो मुलगा म्हणाला, हजार रुपयेवाला द्या. आणि त्या वेटरने त्याला हजार रुपयेचा पिझ्झा दिला आणि तो खाऊन झाल्यावर त्याने बिल विचारलं. त्याने ते वेटर म्हणाला, हजार रुपये द्या सर आणि टिप पण द्यावी लागेल. मग तेव्हा तो तेव्हा तो मुलगा म्हणाला, तेव्हा त्या श्रीमंत मुलाचा मुलगा त्या श्रीमंताचा मुलगा म्ह त्याला त्या वेटरला म्हणाला की हे धरा हजार रुपये आणि ही पाचशे रुपये टिप. आणि जेव्हा आणि दुसऱ्या दिवशी त्याचे बाबा तिथे, तो श्रीमंत माणूस तिथे पिझ्झा खायला गेला. तो म्हणाला, दोनशे रुपयेचाच द्या. मग तो म्हणाला, सर तुमच्या मुलाने तर हजार रुपयाचा घेतला होता, तुम्ही दीड हजाराचा घ्या. मग तो म्हणाला, मी जेवढा आणायला सांगतोय तो तेवढंच आणून दे. मग ते म्हणा मग तो वेटर म्हणाला, ब ठीक आहे सर, मी आणून देतो तुम्हाला पिझ्झा. आणि मग त्या वेटरने पिझ्झा आणून दिला आणि खाऊन झाल्यानंतर तो श्रीमंत माणूस म्हणाला, किती रुपये झाले? तो वेटर म्हणाला, दोनशे रुपये द्या द्या आणि टिप पण द्यावी लागेल. त्या त्या माणसाने दोनशे रुपये आणि दहा रुपये टिप म्हणून दिले. मग तो वेटर म्हणाला, सर तुमच्या मुलाने तर काल पाचशे रुपये टिप दिली होती, तुम्ही दहा रुपये टिप कशी देताय? मग तो श्रीमंत माणूस म्हणाला, तो एका श्रीमंताचा मुलगा आहे आणि मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे मला माहीत आहे एक एक आणा कसा जोडावा लागतो. मित्रांनो, मी आहे आदित्य. तर हे आहे आमचं आळूचं झाड. आता मी तुम्हाला आमची पावसामुळे बहरलेली झाडे दाखवणार आहे.
ही पहा, ही आहे आमची तुळस. ही आहे तिची छोटी छोटी झाडं तुळशीचीच. इथे गेल्या वर्षी शिंदोळ्या टाकल्या होत्या. हे आहे आमचं इलायचीचं झाड. इथं वांग्याचं झाड आले छोटंसं. आणि इथे आहे टोमॅटोचं झाड. ह्याचे टोमॅटो काल मम्मीने काढली आहे काढली आहेत. आणि हे आहे आमचं सीताफळाचं झाड. आणि गायस, इथे आम्ही तो मी तुम्हाला अजून एक झाड दाखवतोच. अजून थोडीशी झाडं आहेत. ही आहे माझ्या बहिणीचं सदाफुलीचं झाड. हे आहे माझं चिनी गुलाबाचं झाड. इथे आहेत बहिणीची ही सर्व झाडं. ह्यांना फुलं येतात, ह्यांचं नाव माहीत नाही मला. आणि हा पहा बहिणीचा लहानसा मोगरा, किती छान फुलं आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोणाकोणाच्या घरी मोगऱ्याचं झाड आहे ते पण सांगा. तर हे आहे आमचं लिंबूचं झाड. हे लिंबूचं झाड माझ्या आजीने आणि मम्मीने लावले. आणि इथे आहे कढीपत्त्याचं झाड. हे कढीपत्त्याचं झाड फक्त एका मुळावर आले. तर बाय मम्मी. हे बघा मित्रांनो, आज आमची मम्मी गहू निवडते. आणि आम्ही गेल्या वर्षी लावलेले सीताफळाचं झाड कसं आले बघा, मस्त आले का सांगा. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे आहे आमचं सीताफळाचं झाड. आणि गाईस, तिकडे चिनी गुलाबाची झाडं आहेत, मी दाखवतो तुम्हाला. ही पहा, दिसली? आता त्यांची फुलं सुकून गेलीत पावसामुळं.